म्हणजे हे माझे दोस्तार. गुलाबी साडी, भगवा डोळे लागले आहेत काय घातले आहेत काय, त्याचा साधारण वारा. काय रे बाबा, घोडे जातात आ?
जरा दूरच उभे राहा.
नाही शिगमो सरलं मरे, तुम्ही जातात कडे.
तुम्ही आम्हाला कदाचित ओळखलं नसेल.
आ?
आम्ही इथले नव्हे, आम्ही स्वर्गातून आलो.
स्वर्गात तुम्ही जर स्वर्गात सुनेला माझी आजी खर सांगा, माझी आजी ख
उत्तर देतील.
तुम्हाला तिथं नेल्यावर दाखवू.
म्हणजे मी तुमच्या स्वर्गात येऊ. बघा, सुरेकरां सोरो कितको जरी घेतले स्वर्गात जावचे गोष्टी करूच का?
आम्ही स्वर्गातून आलो ते या भूतलावरून मृत होऊन स्वर्गात गेलो नाही.
तर
आमचं वास्तव्यच स्वर्गात आहे. देवराज तेहतीस कोट देवतांचे अधिपती, कदाचित ऐकून माहिती असेल, देवराज देवेंद्र ते.
आणि आमचे सारथी मातली ते हे.
तुम्ही दोघांनी असा ठरवला का तिया माझा नाव सांग, मी तुझं नाव, पण मी माझा सांगतो. महादेव या भूमी तलावर अवतरला आणि या विश्वात माझी म्हणून प्रसिद्ध झाला, कारण सगळ्यांच्या आधी तोच यो माझी.
बरं, आम्ही आमच्या महत्वाच्या कामासाठी पुढे जातो.
आपली ओळख छान आहे.
मग खरे राहतात.
बाळ गुणकेशी म्हणजे या मातलींची कन्या, हिच्यासाठी उत्तम असा वर शोधायचा आहे.
कन्या.
त्यामुळे वर संशोधन करण्यासाठी स्वर्गातून आम्ही मृत्यूलोकात आलो. तेव्हा
मार्ग सोडा, आम्हाला जाऊ दे.
पुढे जातो.
थांबा, घाई कशाला बडे करता? तुम्ही लाख योग्य ठिकाणी बस या. आता दोघांनी ठरवू नको, दोघांनी बस या. बस.
बोला, एवढा वेळ काढू नका.
हो तात मनानच सगळा चालला.
शंका निर्माण झाली, शंका निर्माण झाली. योग्य ठिकाणी आला त्याचा अर्थ
बरोबर. तुम्ही जाऊयाक शोधू गेलाय मग.
होणार आहे, होणार आहे.
हो. साधारण काय अपेक्षा तुमची?
उत्तम असा वर तिच्यासाठी हवाय, कारण गुणकेशी कशी आहे माहितीये का? सौंदर्याचं वर्णन सांगा.
गुणकेशी बाळ म्हणजे कुणी स्वर्गीय अप्सरेपेक्षा कमी नव्हे.
गुलाबाच्या पाखळीप्रमाणे तिचे ओठ आहे,
पांढऱ्या शुभ्र धबधब्याप्रमाणे दंतपंगती, वळवळणाऱ्या नागिनीप्रमाणे जीवा, कमनीय मान.
चाफेकळी नाक, धनुष्याकृती भुवया, चालायला लागले की सरपटणारी नागिण भासते.
नको नको चावतली. मग तुम्ही बरोबरच
तिच्या सौंदर्याला साजेल शोभेल असा वर हवाय म्हणून आम्ही जातोय. थांबवलात का?
तुमच्या पाहण्यात आहे का कोण?
होय तर तुम्ही जितक्या सगळा काय काय ता सांगला तसो आणि कदाचित त्यापेक्षा
हा.
त्यापेक्षा
देवराज, म्हणजे आपण ज्या शोधार्था दिलेलो शोधकार्य थांबावं लागेल म्हणायला हरकत नाही.
म्हणजे पुढचो प्रवास तुमचो जावचो अरे थांबला ना सगळा.
कुठे सांगा.
अपेक्षा काय तुमचे आणखी नवऱ्या मुलग्याकडसून?
अपेक्षा तो फक्त सुंदर असावा,
हो
सद्गुणी असावा.
सद्गुणी असावा आणि निर्व्यसनी असावा.
सोडलंय, आजपासून सगळा सोडलंय.
दुसरी गोष्ट, विवाह जो होणार आहे ना तो विवाह स्वर्गात होणार आहे.
हा स्वर्गात आजी गेली आती येणार तुमका सगळ्यांका कडे घेऊन गेलो तर
स्वर्गात.
विवाहात कसली कमतरता भासणार नाही याची दक्षता देवराज देवेंद्र स्वतः घेणार आहे.
मग तुम्ही काय काय करताला?
काय काय करणार म्हणजे जे जे अपेक्षित असेल ते करू.
या बघा, तुम्ही मोठे अशात, माका त्याच्याशी काय, पण या बघा मी काय सांगतो, ठरावापासून पाच परताना पर्यंत सगळं खर्च तुम्ही करा, बाकीचा काय पुढचा असा ता आम्ही बघ. तुमचं काय म्हणणं असा?
मान्य मान्य मान्य.
आ मान्य आमा? अहेच बस.
नवऱ्या मुलाला आणलाय, वर घेऊन येतोय, पाहायला हवं.
त्याप्रमाणे वर्णन केलं आमचे देवराज.
हे काय होतं?
नवरा मुलगा कुठे?
तुमच्या पुढ्यातच आहे.
देवेंद्र महाराज शर्मा हसू येत आहे.
नाही, माका बघल्या सगळेच हसत.
हे हा जर वर मी माझ्या कन्येसाठी निवडला, कन्या म्हणणार असती देवतांशी लग्न केलं असतं तर खूप बरं झालं असतं.
कारण मा
तुम्ही स्वतः गुणकेशीशी विवाह करण्यास इच्छुक आहात. बरं, याचा विचार विनिमय आम्ही करू करू आणि तदनंतर
ओ होय चाललात.
आम्ही जरी वर संशोधनासाठी आलो तरी पूर्णतः जबाबदारी ही कुटुंबाची आहे. हे अधिकार कुटुंबाचे किंबहुना माझ्या कन्येचे. तेव्हा कन्येची पसंती महत्वाची आहे. साऱ्यांच्या विचार विनिमयानं आम्ही हा निर्णय घेऊ आणि जर समजा वाटलंच की तुमच्याशी विवाह करावा तर यमधर्माचा रेडा तुम्हाला नेण्यासाठी
रेड्याचे गोष्टी तुम्ही माका सांगू नको.
स्वर वाढवू नकोस.
स्वर म्हणजे करतात तसा.
ए
हा बरा बरा सांगला तोंडातून गळाची बाकी होई वाटेक लागता. आणि तुम्ही काय म्हणता कुटुंब बिटुंब, मग तुम्ही किती यायचं? हा तुम्ही हय किती या?
आम्ही फक्त वर शोधण्यासाठी आलो.
वर नको खाली जाई मी. वर किती शोधू होयो? असो नवरो शोधून सुद्धा गावाचो नाही.
तुम्हाला विवाह करायचा आहे?
तुम्ही ऐता वर्णन सांगलाय, फुकटची उतरवून घेतलाय सर.
तुम्हाला माझ्या तुम्हाला माझ्या कन्येशी विवाह करायचा आहे?
करूचला
आपल्या विचारांचा आम्ही आदर करतो. नक्कीच आमच्या कन्येचा विचार घेऊन जो काही आमचा निर्णय असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल.
जमायचा नाही. सगळं तुम्ही तुमच्या मर्जीन करतालात.
काय करशील?
नवरा मुलगो मी आहे.
काय करशील?
तुम्ही तुमच्या कन्येक घेऊन या.
काय?
आम्ही दोघं एकमेकांना भेटू आणि पसंती पराळ होऊ.
हम्म? काय जाऊ?
पसंती जाऊ तर आई होऊ. जाया कन्येक घेऊन या.
मातली, विषय वाढविण्यापेक्षा आपला थेट निर्णय याला सांगितलेला बरं.
म्हणजे थेट म्हणजे हा
निर्णय एकच आहे. माझी कन्या पसंत करेल ना पसंत करेल हा नंतरचा विषय झाला, पण एक बाप या नात्यानं हा नवरा मुलगा माझ्या कन्येसाठी मला मान्य आहे.
आता पर्यंत तुमचं ऐकून घेतलं. काय समजतात काय तुम्ही दोघं? हा मी काय गुंडो काय तो उचलला आणि टाकून दिलो?
हे
बाबा ऐकतली हत्यारा माझ्याकडे खूप हो.
आवाज खाली, आवाज खाली.
हा समजला मा ता माका सांगू नको.
काय
मग माका आधी किती सांगला?
तुझ्या
काय ते?
तुमचाच आधी ठरलेला होता तर मागा किती लागलात तुम्ही?
समोर आहे आम्ही उभे आहोत.
आम्हाला तुझ्याशी माझ्या कन्येचा विवाह करायचा नाही. काय म्हणणं आहे तुझं?
आणि सांगितलं याचा अर्थ तुझ्याशी विवाह करायलाच हवा असा होत नाही.
काय म्हण कसं नाही करू का सोयो?
काय म्हणणं आहे तुझं? नाही करणार.
कसा काय?
आणि माटली तुझ्या चढवासाठी टाकलंय बाटली, ती परत घेऊन पाठी पुढे बघूचय ना.
काय करशील? काय करशील? काय करशील?
लक्षात ठेव, तुम्ही माका झुडकारून जाता, तुमका माहिती नाही आईचा.
काय करशील? हम्म. काय
हा, जेव्हा माझा ताकतीन चालला आम्ही युक्तीन करतो.
काय करशील?
काय करशील?
काय करेल
काय काय करशील?
अशा तुम्ही स्वर्गातले
आहोतच.
देव आहोत आम्ही.
देव, या देवाच्या पुढचा तुम्ही एक देवाचा, मी बारा पाचाचा गणित याद करतो.
काय ते?
बारा पाचाचा गणित याद करतो. तुमच्या दोघांच्या नावान पन्नास सो नारळ फोडतलो. नाही तुमका माझ्याकडे येऊक लायलं तर नावाचं मादी सांगूच ना.
तू जेवढं देव होते हे होईल आमच्या दोघांचं करून घे.
काय तर मी बघतो. हा, का काय वाटलं?